तुझं असणं हवं आहे, तुझं रुसणं हवं आहे. तू नाहीस जवळ तरी तुझं असणं हवं आहे. गुलाबी थंडीत तुझे नाजूक लाजून पाहणे हवं आहे. गालावरच्या खळीतले तुझे गोंडस रूप पाहणे हवं आहे. तुझं बोलणं हवं आहे, तुझं गोड ऐकणं हवं आहे. भांडलो किती आपण जरी, भांडलो किती आपण जरी तुला मनवणं हवं आहे. दुःखात तुझ्या मायेची साथ हवी आहे. दुःखात तुझ्या मायेची साथ हवी आहे. सुखातही हातात हात घालून फिरायला तूच हवी आहेस. तुझा राग हवा आहे, तुझा अबोला हवा आहे. मैत्री पुरे प्रेमासाठी, तुझा होकार आता हवा आहे.